नमस्कार फुडकट्टामध्ये आपलं स्वागत आहे आज करणारे पोळीपासून गोड नाश्त्याचा पदार्थ या दोन पोळ्या आहेत या मी पुस करायला घेतल्या या पण पोळ्या करून घ्यायच्या किंवा तुम्ही मिक्सरमधून पण बारीक करू शकता त्यासाठी आपल्याला ला लागणारे साखर नॉर्मल साखर जाळसाखर पण घ्यायची आणि मनुके आणि बदाम आणि तूप लागणार आहे आपल्याला साजूक तूप आता ही पोळी आपल्याला कूस करायची आहे मी हाताने कुस करणार आहे तुम्हाला मिक्सरमधून करायची असेल बारीक तरी तुम्ही करू शकता यासाठी तुम्ही सकाळची पोळी वापरली संध्याकाळी करायचं असेल तर सकाळची पोळी पण तुम्ही उरली तर वापरू शकता शक्यतो याला दोन चार तास पोळीला झाले करून की मगच केलेली बरी म्हणजे पुष्करली जाते डोंबली आहे अशी थोडी जाडसरच करायची एकदम फाईन बारीक नाही करायची आता यात आपण पिटी साखर मिक्स करून घेऊ आधीच आणि थोडी नॉर्मल साखर पण घालायची आपल्याला या प्रमाण साखरेचं तुम्हाला किती गोड हवी त्याप्रमाणे आहे लहान मुलांना असेल तर गोड केलं तरी चालतं जास्त गोड लहान मुलांसाठी हे आपण मिक्स करून ठेवलं की यात थोडं मुरेल ही साखर ही पिठी साखर सुद्धा माझ्याकडनं जास्त बारीक झाली थोडी जाडसरच ठेवा बारीक करताना आपण आता कढईत तूप घेतलंय त्यात आपण हे मनुके तळून किंवा परतून घेतले तरी चालतील त्यात मी साजूक तूप वापरलंय तुम्हाला वनस्पती तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरलं तर ही छानच होणार आहे हा पदार्थ शेंगदाण्याचं तेल पण तुम्ही वापरू शकता फक्त गोडे तेल नाही वापरलं तर बरं हे म्हणू की आपले परतून झालेत हे जास्त क कडक नाही करायचे थोडे मौसरच असू द्यावे हे म्हणू ते म्हणून लवकर काढून घेऊ आपण त्यात तुपाचा अंश उतरून छान टेस्ट येते त्याला त्यामुळे जास्त कडक नको करायला तर बदामाचे के काप केले असे लांबट केले की खायला छान वाटतात अर्धे अर्धे तुकडे करण्यापेक्षा लांबट काप करायचे खूप छान आत्ताच सुगंध येतोय बदाम आणि मनुके परतल्याचा तुम्ही अजून कमी तुपात पण परतले तरी चालतील आता ह्याच तुपात आपण ही पोळी जी आहे साखर मिक्स केलेली ही घालायची आहे साखरेतच वेलची पूड दळून घेतली आहे मिक्सर तुम्ही पण साखरेबरोबरच वेलची पूड मिक्स करून दळून घ्या तर आपण ही पोळी घालवायची आहे खूप सोपा आणि लवकर होणारा असा नाश्त्याचा गोड पदार्थ आहे पिठीसाखर कमी वापरा आणि साधी साखर जास्त घाला जाडसर साखर असते आपली नेहमी चहाच घालत होती कारण पिठी साखरेने जास्त मऊ होईल ती पोळी म्हणजे लगदा होईल त्याचा त्यामुळे साधी साखर जास्त वापरा वेलची तुम्ही घाला मी साखरेतच पिठी साखरेत घालते होती मिक्सरमधून काढताना आता ही आपली खूप छान अशी गोडपोळी झटपट तयार पण झाली आहे साखर थोडी मुरली यात थोडी साखर जरी राहिली सगळी मुरली नाही तरी छान लागते उलट साखर चवीला खाताना साखर दाता खाली थोडं छान वाटत आपण यात नंतर म्हणून ते मिक्स करू सर्व करायला घेतल्यावर अशा प्रकारे आपली आता ही पोळी झालेली आहे आपण आता गॅस बंद करू ही आपली गोड पोळी रेडी आहे खायला त्यावर आपण आता आधी बदाम आणि मनुके स्प्रेड करू असे तुम्ही सर्व केल्यावर डिशमध्ये घेतल्यावर तुम्ही मनुके आणि बदाम त्यावर टाकून मग खाल्ले तरी चा चांगले चालेल तर त्यात तुम्ही मिक्स पण करू शकता आणि वरून पण टाका अशी आपली शाही गोड पोळी शाही गोड डिश आपली खायला नाश्त्यासाठी रेडी आहे मुलांसाठी मोठ्यांसाठीसुद्धा साखरेचं सा प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि पोळी जर तुम्हाला कडक थोडी अजून परतायची असेल तर अजून परतू शकता तुम्ही मी थोडी मऊसर आहे तोपर्यंतच परतले आणि पिठी साखर आणि हे दोन्ही वेगळं वेगळं घातल्याने दोन्ही प्रकार घातल्याने लवकर त्यात साखर मिक्स झाल्याने मी लवकर परतून झाली आपली आणि मी काढून घेतली तुम्हाला जास्त अजून परतायची असेल तरी तुम्ही परतू शकता आपण पोळी फोडणीची तिखट पोळी नेहमीच करतो पण अशी स्वीट पोळी पण तुम्ही करून बघा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे माझ्या इतर रेसिपीज पण तुम्हाला बघता येतील आणि करता येतील माझ्या रेसिपीज करून पहा शेअर करा धन्यवाद